नवरात्रीचे 9 दिवस बायका नटून थटून वेगळ्या वेगळ्या रंगाची साडी नेसतात. पण हा ट्रेंड नेमका आला तरी कुठून आणि कुणी सुरू केला? कुठल्या पुस्तकात, वेद पुराणा ग्रंथात लिहिलंय बरं असं? तर नाही, कुठल्याही पुस्तकात किंवा ग्रंथात या ट्रेंडबद्दल लिहिलेलं नाहीये किंवा याची माहिती लिहिलेली नाहीये. तर हा ट्रेंड एका वृत्तपत्राने सुरू केलेला ट्रेंड आहे. तर 23 वर्षांपूर्वी महाराष्ट्र टाइम्स यांनी ही संकल्पना सुरू केली होती. तर त्या वर्षी त्यांनी 9 दिवसाचे 9 रंग ठरवून दिले होते आणि त्या त्या रंगाची साडी परिधान करायची आणि आपला फोटो काढून आपण महाराष्ट्र टाइम्स या वृत्तपत्राला पाठवायचा. आणि त्याच्यानंतर बायका रोज रोज फोटो पाठवू लागल्या आणि ते पाठवलेले फोटो, छान छान फोटोज महाराष्ट्र टाइम्स त्यांच्या वृत्तपत्रातनं प्रकाशित करत होतं. तर ही गोष्ट बायकांना आवडली आणि नटायची बायकांना आवड असतेच, त्याच्यामुळे रोज वेगळ्या वेगळ्या रंगांच्या साड्या त्या परिधान करू लागल्या 23 वर्षापूर्वी आणि फोटो पाठवू लागल्या. तर त्या वर्षी ही संकल्पना इतकी गाजली, त्याच्यानंतर महाराष्ट्र टाइम्स दरवर्षी साड्यांचे रंग हे प्रकाशित करत असतं. तर हे कुठल्याही वेद किंवा पुराण ग्रंथात लिहिलेलं नाहीये, हे वृत्तपत्र निर्मित ट्रेंड आहे. सणासुदीच्या या 9 दिवसात तरी बायका पुन्हा साडीकडे वळल्या आहेत. आपला पारंपरिक जो पेहरावा आहे तो त्यांना आवडू लागला आहे आणि मुलींना आणि बायकांना काय नटायची भारीच सवय असते, त्याच्यामुळे हा ट्रेंड अगदी जोमात फॉलो केला जातो.